कल्पना करा, शांत यमुना जळीत तरुण गोपिका स्नान करत होत्या, निर्दोष, निश्चिंत आणि पूर्ण विश्वासात. पण अचानक त्यांना जाणवतं, त्यांचे वस्त्र कुठे गायब झाले.
हो.
हृदय धडधडू लागतं. लज्जा आणि आश्चर्य यामध्ये त्या वर पाहतात आणि तिथे उभे आहेत स्वतः नटवरनाथ श्रीकृष्ण, चेहऱ्यावर खट्याळ हास्य घेऊन.
अगदी. हेच आहे Krishna, the Supreme Personality of Godhead या ग्रंथातील अध्याय 22, जिथे खेळकर लीला आणि गूढ शिक्षण एकत्र येतं.
Hello everyone, welcome to BookPodCastZone. मी आहे नयन.
आणि मी किरण. आज आपण ह्या प्रसिद्ध कथेची आणि त्यातील खोल अर्थाची सखोल चर्चा करणार आहोत.
We'll explore this famous story and its deeper meaning.
आपण आहोत वृंदावनात, जिथे तरुण गोपिका कृष्णाच्या प्रेमात अक्षरशः बुडालेल्या आहेत आणि त्याला पती म्हणून मिळवण्यासाठी एक विशेष व्रत करत आहेत.
हो, तर कहाणी सुरू होते ती वृंदावनात हेमंत ऋतूमध्ये, म्हणजे साधारण अर्ली विंटर सीझन. आणि काही तरुण म्हणजे अविवाहित गोपिकांनी मिळून देवी कात्यायनीची, दुर्गेचं एक रूप आहे ती, तिची पूजा सुरू केली आहे.
इंटरेस्टिंग पॉइंट आहे की त्यांचा हेतू अगदी स्पष्ट आहे. त्यांना नंद महाराजांचा मुलगा श्रीकृष्ण पती म्हणून हवाय.
Their motive is clear. They want Krishna as their husband.
म्हणजे फक्त कुणीतरी चांगला नाही, तर तोच हवा आहे.
एक्झॅक्टली.
त्यासाठी त्या महिनाभर एक व्रत करतात, अ वाव.
आणि हे व्रत म्हणजे सिरियस कमिटमेंट आहे. यात खूप डिसिप्लिन आहे. त्या फक्त अत्यंत साधं जेवण घेतात, हविष्यान्न म्हणतात त्याला.
हो, जसे की फक्त प्लेन राईस आणि डाळ, म्हणजे मूग डाळ बहुतेक. उद्देश हा की शरीर आणि मन शुद्ध राहावं, फोकस कृष्णावर राहावा. रोज सकाळी लवकर उठून यमुनेवर स्नान करणं आणि मग नदीकाठी वाळूची देवीची मूर्ती बनवून तिची पूजा करायची स्वतःच्या हाताने. अगदी. आणि त्या पूजेमध्ये त्या चंदन म्हणजे फ्रेग्रंट पेस्ट, ताजी फुलं, फ्रेश फ्लावर्स, मग धूप, इन्सेन्स, दिवे, लॅम्प्स, फळं, फ्रूट्स, धान्य, ग्रेन्स आणि झाडांचे कोवळे कोंब, टेंडर शूट्स असं सगळं अर्पण करतात.
आपल्याकडे महाराष्ट्रात पण मुली चांगला नवरा मिळावा म्हणून अशी व्रतवैकल्य करतात ना?
हो.
जसं मंगळागौरीचं व्रत असतं किंवा वटपौर्णिमेची पूजा. उद्देश कदाचित वेगवेगळे असतील, पण ती श्रद्धा, ती डेडिकेशन कुठेतरी सारखीच वाटते मला.
एक्झॅक्टली. आणि इथे स्वामी प्रभुपाद एक महत्वाचा मुद्दा मांडतात. ते म्हणतात की वेदानुसार श्रद्धेने बनवलेली ही वाळूची मूर्ती म्हणजे फक्त प्रतीक नाही, सिम्बल नाही.
अच्छा, मग काय आहे?
तर ती प्रत्यक्ष देवताच आहे. हे काही तत्वज्ञानांच्या विरोधात आहे जे मूर्तीला केवळ कल्पना मानतात. इथे श्रद्धाच त्या मूर्तीला सजीव करते.
म्हणजे it's not just a representation, it's the divine presence itself. श्रद्धेत ती ताकद आहे.
हो. आणि अजून एक गोष्ट, खरं तर कृष्णभक्तांनी इतर देवतांची पूजा करण्याची गरज नसते.
मग गोपिका का करत होती होता देवीची पूजा?
कारण गोपिकांची भक्ती इतकी युनिक आणि शुद्ध आहे की त्यांचं अंतिम ध्येय फक्त आणि फक्त कृष्णाची सेवा करणे, त्याला प्रसन्न करणे हेच आहे. त्यामुळे त्या जरी कात्यायनीची पूजा करत असल्या तरी त्यांची भक्ती सर्वश्रेष्ठ मानली जाते.
अच्छा, म्हणजे मोटिवेशन महत्वाचं आहे.
हो. True devotion sometimes bends the rules in a beautiful way. त्यांचा गोल कृष्ण आहे, मार्ग जरी देवी कात्यायनी असला तरी.
समजलं. तर महिनाभर हे व्रत चालू आहे. रोज सकाळी गोपिका यमुनेवर स्नान करतात, कृष्णाच्या लीलांची गाणी गातात.
आणि त्या काळात तिथे अशी एक स्थानिक पद्धत होती, लोकल कस्टम, की एका निर्जन ठिकाणी, सिक्लुडेड स्पॉटमध्ये वस्त्र बाजूला ठेवून स्नान करायचं.
गोपिकाही त्याच प्रथेप्रमाणे स्नान करत होत्या. त्यांना वाटलं असेल, कोण बघणार आहे इथे?
पण व्रताच्या शेवटच्या दिवशी कृष्ण जो सर्वज्ञ आहे, त्याला गोपिकांच्या मनात काय आहे हे अगदी ठाऊक आहे. आपल्या मित्रांसोबत तिथे येतो.
Krishna, being all knowing, is aware of their desires. आणि मग सुरू होते त्याची लीला. तो गुपचूप गोपिकांचे सगळे कपडे गोळा करतो.
नदीकाठी ठेवलेले.
हो, आणि जवळच्या एका कदंब झाडावर चढून बसतो.
He secretly gathers their clothes and climbs a nearby tree.
कल्पना करा त्या गोपिकांची अवस्था. थंड पाण्यात स्नान करतायत आणि अचानक कळतं की कपडे गायब आहेत.
आणि वर पाहतात तर कृष्ण झाडावर बसून त्यांना चिडवतोय.
Imagine their situation in cold water, clothes missing and Krishna teasing them from a tree.
त्यांच्या मनात एकदम मिक्स्ड फिलिंग्ज असणार. लज्जा, शायनेस, थोडा राग पण आला असेल.
नक्कीच.
पण कृष्णाला बघून आनंद आणि उत्सुकता, एक्साइटमेंट पण आहे.
त्या त्याला विनवणी करतात, अरे कान्हा, आमचे कपडे परत दे, आम्हाला थंडी वाजतेय.
अगदी गयावया करतात.
तू तर नंदबाबांसारख्या चांगल्या माणसाचा मुलगा आहेस, असंही म्हणतात.
काही जणी तर राजा कंसाला सांगण्याची धमकी पण देतात.
पण कृष्णाच्या चेहऱ्यावर तेच खट्याळ हास्य.
मिस्चिवियस स्माईल. हो. तो म्हणतो, तुम्ही माझ्या प्रिय सख्या आहात ना, डिवोटेड फ्रेंड्स, मग माझ्यासमोर यायला काय लाज? एक एक करून पाण्याबाहेर या आणि आपापले कपडे घेऊन जा.
Okay, let's pause here. हे वरवर पाहता एका लहान मुलाची खोडी वाटते, बरोबर? पण इथे स्वामी प्रभुपाद म्हणतात की यात खोल अर्थ आहे. Here's where it gets really interesting.
हो. स्वामी प्रभुपाद सांगतात की कृष्णाची ही खोडी म्हणजे गोपिकांच्या प्रेमाची आणि भक्तीची परीक्षा आहे. Prabhupada explains this prank tests and deepens their love and devotion. हे त्यांना शरणागती, सरेंडर आणि विश्वास, ट्रस्ट शिकवण्याचे एक माध्यम आहे.
म्हणजे ही फक्त गंमत नाहीये, it's a lesson.
नक्कीच. तो त्यांना जणू विचारतोय की तुमची सामाजिक लाज मोठी की माझ्यावरचं प्रेम?
मग गोपिका काय करतात? त्यांची तर पंचायत झाली असेल.
त्या अनिच्छेने, रिलक्टंटली, पण कृष्णावरच्या प्रेमापोटी एक एक करून पाण्याबाहेर येतात. थंडीने कुडकुडत आहेत, ट्रेम्बलिंग फ्रॉम कोल्ड, हातांनी स्वतःला झाकायचा प्रयत्न करत आहेत.
किती वल्नेरेबल मोमेंट असेल तो त्यांच्यासाठी.
पण त्यांची ही निरागसता, इनोसन्स आणि शुद्धता, प्युरिटी पाहून कृष्णसुद्धा प्रभावित होतो. He is moved by their complete surrender for his sake.
तो याला त्यांच्या व्रताची खरी पूर्तता मानतो. जणू काही एका खऱ्या साथीदारासोबतचा अत्यंत जवळीकीचा क्षण, an intimate moment of trust.
पण गोष्ट इथेच संपत नाही ना? तो त्यांना अजून काहीतरी सांगतो.
नाही. हो, तो लगेच कपडे देत नाही. तो त्यांना एक शिकवण देतो. तो म्हणतो, तुम्ही वस्त्रविरहित स्नान करून नकळतपणे जलदेवता वरुणाचा, Varuna, the guardian spirit of the river, अनादर केला आहे.
अच्छा, म्हणजे एका नियमाबद्दल बोलतोय तो आता.
हो, कारण नियमाप्रमाणे पाण्यात नग्न स्नान करणं योग्य नाही. त्यामुळे वरुण देवतेचा अपमान होतो.
हे किती महत्वाचं आहे. आपल्याकडेही महाराष्ट्रात नदीला, पाण्याला किती महत्व आहे, नाही का?
अगदी.
गोदावरी, कृष्णा नद्यांची पूजा होते, पंचगंगा आरती असते. अगदी समुद्राला नारळ अर्पण करण्याची प्रथा आहे कोळी बांधवांमध्ये नारळी पौर्णिमेला.
बरोबर. It connects to our local traditions of respecting nature and its governing deities.
निसर्गाच्या शक्तींचा आदर करण्याची ही शिकवण इथे पण दिसते.
आणि त्यावर उपाय म्हणून तो त्यांना सूर्याला नमस्कार करायला सांगतो. He asks them to offer obeisance to the sun god to atone for the offence against Varuna. हात जोडून क्षमा मागायला सांगतो.
आणि गोपिका, त्या काय करतात?
त्या कृष्णावर इतका विश्वास ठेवतात की कोणतीही शंका न घेता, केवळ त्याला प्रसन्न करण्यासाठी, सोलली टू प्लीज हिम, त्या लगेच सूर्याला नमस्कार करतात, वरुणाची क्षमा मागतात. This shows their complete trust and desire to please Krishna above all else. आता त्यांच्या मनात स्वतःच्या इच्छेपेक्षा कृष्णाची इच्छा महत्वाची आहे.
हीच खरी शरणागती.
अगदी. त्यांच्या या शरणागतीने कृष्ण प्रसन्न होतो आणि त्यांचे कपडे परत करतो.
Pleased by their surrender, Krishna returns their clothes.
सुटला बिचारा. हो, पण इतकंच नाही, तो त्यांना आश्वासन देतो की त्यांचं कात्यायनी व्रत सफल झालं आहे. The ritual has succeeded. देवी प्रसन्न आहे.
म्हणजे त्यांची इच्छा पूर्ण होणार.
हो, आणि लवकरच शरद ऋतूतील पौर्णिमेच्या रात्री, ऑटम मून नाईट्स, त्यांना त्याच्यासोबत विशेष वेळ घालवायला मिळेल. रासलीलेचा संकेत इथे स्पष्ट मिळतो. He assures them they'll share special times with him, hinting at the upcoming Rasalila.
हे ऐकून गोपिकांना काय वाटलं असेल? खूप आनंद झाला असेल.
नक्कीच. कृष्णाच्या शब्दांनी त्यांना ऊब मिळते. वॉर्म्ड बाय his words. सगळा त्रास, सगळी लाज विसरून जातात त्या आणि त्या समाधानाने घरी परत जातात. ही आठवण मनात जपून ठेवतात.
What's fascinating here is Swami Prabhupada या पूर्ण घटनेकडे कसं बघतात. आपण थोडं बोललोच आहोत, पण अजून काय सांगतात ते?
ते जोर देऊन सांगतात की ही कथा म्हणजे गोपिकांची अतुलनीय सर्वोच्च भक्ती, अनमॅच्ड डिवोशन दाखवते.
कृष्णाने दिलेली आव्हानं, चॅलेंजेस सुद्धा त्यांच्या आध्यात्मिक प्रगतीसाठी, स्पिरिच्युअल ग्रोथ आणि नातं अधिक घट्ट करण्यासाठी कारणीभूत ठरली. हे डिवाइन अरेंजमेंट होतं.
So what does this all mean? या कथा म्हणजे फक्त जुन्या काळातल्या गोष्टी नाहीत. They aren't about everyday mischief or morality as we understand it.
नाही, प्रभुपादांच्या मते या दिव्य जगातल्या, हायर रेल्ममधल्या प्रेम, लव्ह आणि समर्पण, डेडिकेशन याबद्दलचं गहन सत्य सांगतात. If we connect this to the bigger picture, यातून भक्ती मार्गातील शरणागतीचं महत्त्व अधोरेखित होतं. इगो बाजूला ठेवून पूर्ण विश्वासाने देवाला शरण जाणं.
तर आज आपण बघितलं कसं कृष्णाची एक खेळकर वाटणारी लीला, प्लेफुल ॲक्ट, गोपिकांच्या अगाध भक्तीचं, प्रोफाऊंड डिवोशन आणि शरणागतीचं प्रतीक ठरते. जिथे मानवी तर्क संपतो तिथे भक्तीचा मार्ग सुरू होतो असं वाटतं.
बरोबर. This raises an important question. आजच्या काळात जिथे आपण प्रत्येक गोष्टीमागे लॉजिक शोधतो, जिथे वल्नरेबिलिटीला वीकनेस समजलं जातं, तिथे अशा दिव्य लीला आणि त्यातून मिळणाऱ्या भावनिक किंवा आध्यात्मिक शिकवणीला आपण आपल्या आयुष्यात कसं स्थान देऊ शकतो?
In today's logical world, how can we view such divine plays and their lessons on trust and surrender?
आपण हे फक्त कथा म्हणून ऐकायचं की यात आपल्यासाठी पण काहीतरी आहे?
नक्कीच विचार करण्यासारखी गोष्ट आहे. कदाचित आपल्या आयुष्यात येणारे अनपेक्षित बदल किंवा आव्हानं सुद्धा अशाच काहीतरी खोल शिकवणं घेऊन येत असतील. जसं गोपिकांसाठी वस्त्रहरण हे परीक्षेसारखं होतं, पण त्यातून त्यांचं कृष्णावरचं प्रेम अधिक प्युअर झालं. Something to reflect on.
अगदी. आजच्या या चर्चेत आमच्यासोबत सामील झाल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या वेळी इथेच बुक पॉडकास्ट झोनवर.
Thank you.